नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी ते अधिकारी या सत्रामध्ये आज आपल्यासोबत आहेत अंकिता चेकर मॅम. नुकत्याच मॅडमांची जलसंपदा या विभागामध्ये अभियांत्रिकी सहाय्यक या पदावर नियुक्ती झाली. तर विद्यार्थी ते अधिकारी या जो त्यांचा प्रवास होता, यशाचा जो प्रवास होता, आज त्याबद्दल मॅडम आपल्याला मार्गदर्शन आणि जे काही विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावर पूर्ण जे विद्यार्थ्यांच्या मनात शंका येतात की स्पर्धा परीक्षेची सुरुवात करत असताना जे काही चॅलेंजेस आहेत ते कसे फेस करायचे, हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. तर मॅम, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, थोडं तुमच्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना किंवा विद्यार्थ्यांना सांगा.
माझं नाव अंकिता चेकर. मी जलसंपदा या विभागात स्थापत्य अभियंता सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. या पदामध्ये माझी सध्याच नियुक्ती झालेली आहे.
मग जेव्हा तुम्ही तुमचं स्कूलिंग आणि कॉलेजची लाईफ झाली, या स्पर्धा परीक्षे येण्यामागचा जी प्रेरणा होती ती तुम्हाला कोणाकडनं भेटली?
आधी तर सर मी अ, स्कूलमध्ये होते तेव्हा मला स्पर्धा परीक्षेबद्दल एवढी आयडिया नव्हती. फक्त मला म्हणजे असं न्यूजपेपरमध्ये किंवा कधी असं कोण I S I P S झालं हे न्यूजमध्ये ऐकून फक्त माहीत होतं. पण ॲक्च्युली त्यासाठी काय अभ्यास करावा लागतो किंवा कसं बनतात ह्याच्याबद्दल काही आयडिया नव्हती. आणि म्हणजे असं घ- घरामध्ये कोण नसल्यामुळे त्याच्याबद्दल काही मार्गदर्शनच मिळालं नव्हतं. मी कॉलेजमध्ये बीईला सेकंड इयर असताना मला कळलं की या अशा सगळ्या पोस्ट असतात, म्हणजे टेक्निकलसाठी वेगळ्या असतात, नॉन टेकच्या वेगळ्या एक्झाम असतात, त्याच्यातून वेगवेगळे अधिकारी घडवले जातात. मग तिथून मला स्पर्धा परीक्षेबद्दल हळूहळू मार्गदर्शन मिळत गेलं. मग मी त्या दिशेने पुढे माझी वाटचाल सुरू केली. मग त्याच्याबद्दल मार्गदर्शन मिळवत गेले की कुठल्या एक्झाम्स असतात, काय अभ्यासक्रम असतो, कुठलं क्वालिफिकेशन लागतं, या प्रकारे सर मी थोडी माहिती मिळवली आणि मग त्याचा तसा अभ्यास स्टार्ट केला.
खूप छान, खूप छान. आणि हे बघा, स्पर्धा परीक्षाची जे विद्यार्थी करतात काही सोर्सेस नसतात, मग तुम्ही त्या सर्व गोष्टींचा कसा आढावा घेतला, त्याच्यासाठी काय मेहनत काय केली?
सर सोर्सेस म्हणजे सध्या सर ऑनलाईन डिजिटल जमाना आहे तर तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. मग ऑनलाईन मी सगळे सर्च केलं की कुठल्या एक्झाम्स असतात, त्यासाठी काय कुठले बुक्स रेफर केले जातात, अ, अधिकारी नक्की अधिकाऱ्यांचे खूप सारे व्हिडिओ सर सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंगला आहेत, त्याच्यातून थोडी माहिती मिळवली. मग त्यांचे बुक लिस्ट, त्यातून रेफर्स, मग आपण काय केलं पाहिजे, टाईम मॅनेजमेंट किंवा कुठल्या पोस्टिंगसाठी आपण म्हणजे आपल्यामध्ये काय कॅलिबर आहे, आपण कुठल्या पोस्टपर्यंत जाऊ शकतो, बेसिक नॉलेज काय आहे, बेसिक काय क्वालिफिकेशन हवं आहे, याची सगळी माहिती घेतली आणि त्याच्याप्रमाणे तसं मग पुढे सर स्टडीला मी स्टडीसाठी स्टार्ट केलं.
आता जेव्हा तुम्ही ह्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते, सुरुवातीला तुम्हाला काही एक्झाममध्ये यश अपयश याबद्दल तुमचा काय अनुभव होता?
सर मी सध्या जास्त तरी एक्झाम्स नाही दिल्यात. मी हल्ली दोन तीनच एक्झाम्स दिल्यात, त्यातल्या ऑलमोस्ट माझ्या लकीली सगळ्या एक्झाम्स क्लिअर झालेल्या आहेत आतापर्यंत.
एफर्ट्स होते त्याच्यामुळे तुम्हाला ते सक्सेस आपोआप मिळायला लागले.
हां, म्हणजे सक्सेस सर ॲक्च्युली कसं माझा टेक्निकल बॅकग्राऊंड होतात आणि हल्ली सध्या प्री तर थोडी नॉन टेक होते, त्याच्यामुळे आणि मी क्लासेस जॉईन केले असल्यामुळे मला त्याचं थोडी आयडिया होती की नॉन टेकचा काय अभ्यास करावा लागतो, बेसिक हिस्ट्री, कारण की स्कूलमध्ये स्कूल झाल्यानंतर इंजिनिअरिंगमध्ये ह्याचा काय सं म्हणजे नॉन टेक बॅकग्राऊंडच नसतो, त्याच्यामुळे तुम्ही हिस्ट्री, जॉग्राफी ह्या सगळ्या विषयांचा आपल्याशी काही संबंध येत नाही, त्याच्यामुळे आपण थोडं मागे पडलेलो असतो त्या विषयात. पण क्लासेस जॉईन केल्यामुळे मला त्याच्याबद्दल थोडी आयडिया भेटली की कसे प्रश्न विचारले जातात, काय अभ्यास करायचा असतो, कारण की सिलेबस तर खूप वास्ट आहे सगळ्याच एक्झामला. ग्रुप सीला सुद्धा सर, तलाठीला तुम्हाला तर माहिती असेल किती फॉर्म असा वास्ट सिलेबसमध्ये ॲक्च्युली काय वाचायचं असतं, मागील क्वेश्चन पेपर कसे होते, क्लासमध्येच मला खूप म्हणजे जास्त गायडन्स मला क्लासमध्येच भेटला. काय वाचायचं असेल, मेन सोर्स काय असतो, कशा प्रकारे एक्झाम्स येतात, टॅकल कसं करायचं असतं, पेपर सॉल्वचा टायमिंग, तुमचं ॲक्युरसी, हे ह्याचं सगळं मार्गदर्शन सर मला क्लासमधनंच भेटलं. आणि थोडं सोशल मीडियावरती आपण सगळेजण स्क्रोल करत असतो, त्याच्यामुळे थोडीफार आयडिया येऊनच जाते सगळ्यांना.
खूप छान. आता हे करत असताना तुम्हाला जो ॲक्च्युअल और मोरल जो सपोर्ट असतो फॅमिलीचा, तो कसा मिळाला?
सर, मॉरल सपोर्ट म्हणजे माझ्या घरात लहानपणापासून एज्युकेशनच्या बाबतीत माझ्या घरातले खूप म्हणजे आहे की बाकी सगळे लाड पुरवले जातात, पण अभ्यासाच्या टायमिंगला फक्त अभ्यासच केला पाहिजे. हा, अभ्यासाच्या बाबतीत थोडे घरातले स्ट्रिक्ट आहेत, म्हणजे स्पेशली माझे आई वडील यांनी लहानपणापासून म्हणजे अभ्यासासाठी खूप सॅक्रिफाईस केले. इव्हन माझ्या आईने माझ्या आमच्या शिक्षणासाठी एक जॉब पण सोडला होता बरेच वर्ष. माझ्या आईचं तसं क्वालिफिकेशन आहे, पण नंतर तिला असं वाटलं की घरातल्या म्हणजे मुलांचं जॉब करून मग त्यांचा स्टडी मला प्रॉपर घेता येत नाही, मग थोडं फॅमिली त्याच्यामुळे मग तिने जॉब सोडला. त्याच्यामुळे आमच्या स्टडीकडे तिला जास्त लक्ष देणं, मग आमचं ॲक्च्युली लहानपणापासून बेस क्लिअर झाला तो, मग पुढे जाऊन आम्हाला जास्त एफर्ट्स नाही घ्यावे लागले. म्हणजे तुमचं लँग्वेजेस झालं किंवा मग कुठलाही सब्जेक्ट असो, तिने लहानपणापासून ती अभ्यासाची सातत्य किंवा सवय लागत गेली. त्याच्यामुळे मग आई वडिलांमुळे आणि नेहमी त्यांनी म्हणजे असं कुठला एक्झाम किंवा कुठे अभ्यास करताना की ठीक आहे ह्याच्यात भाग घेऊ नको किंवा हे करू नको, असं कधी म्हणजे डिमोटिवेट नाही केलं. ठीक आहे, तुला हे करायचं तुम्ही करू शकता, फक्त जे काय करायचं ते हंड्रेड पर्सेंट केलं पाहिजे.
ग्रेट ग्रेट खूप, कारण की हा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो, ॲक्च्युअल आणि मोरल सपोर्ट. नाहीतर आम्ही जे आता आजचा जे जनरेशनच्या विद्यार्थ्यांचं पाहतो, स्टुडंटची डिसिजन असते पण पॅरेंट्सचा सपोर्ट नसतो. केव्हा केव्हा असं पण आम्ही ऑब्झर्व करतो, पॅरेंटची इच्छा असते पण स्टुडंटचा सेल्फ मोटिवेट नसतात किंवा स्वतःची इच्छा नसते. तर या अनुषंगाने हा मी तुम्हाला क्वेश्चन विचारला. असा जे क्वेश्चन आहे मॅम, आता सध्याचं जे जनरेशन आहे, अभ्यास आहे परंतु त्याच्यामध्ये सातत्य नसतो, संयम नसतो, त्यांना असं लवकरात लवकर काहीतरी भेटावं अशी त्यांची अपेक्षा असते. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर बघा, आता मग स्पर्धा परीक्षा, मुळात स्पर्धा परीक्षा हे क्षेत्रच असं आहे की ज्याच्यामध्ये संयम हा बाळगावाच लागतो. म्हणजे असं नाही होत की तुम्ही आज एक्झाम्सला गेला, तुम्ही एक सहा महिने अभ्यास करताय, एक्झाम्स आली, तुम्ही एक्झाम दिली आणि लगेच एक्झाम क्रॅक केली, असं तर सर शक्य नाही. कारण की इथे मागचे मागील अनेक वर्षांपासून अभ्यास करणारे विद्यार्थी असतात, त्यांनी कुठला कॉम्पिटिशन सर खूप जास्त लेवलला आहे. म्हणजे मागचे विद्यार्थी त्यांनी ऑलरेडी अनेक अपयश बघितलेलं असतं. त्याच्यामुळे आपण सुरुवातीला मुळात काय अभ्यास करायला पाहिजे हे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आपण गायडन्स घेतला पाहिजे, म्हणजे जे अनुभवी व्यक्ती आहेत किंवा आपले जे शिक्षक असतील किंवा इतर आपण जिथून कुठून गायडन्स घेत असतो त्यांच्याकडून प्रॉपर गायडन्स घेतला पाहिजे. पहिल्यांदा सिलेबस आपल्याला माहीत असायला पाहिजे. आपण कुठलीही एक्झाम द्या, म्हणजे तुम्ही लहान गट क पासून गट अ पर्यंत कुठलीही एक्झाम द्याल तर तुम्हाला आधी सिलेबस डिकोड करून झाला पाहिजे तुमचा. त्याच्यानंतर मग तुम्हाला कुठले बुक्स रेफरन्स अवेलेबल आहेत किंवा तुम्हाला तुमचं स्वतःमध्ये किती कॅलिबर आहे, बाब आपण किती अभ्यास करू शकतो, काय करू शकतो, ह्याच्याप्रमाणे आपण आधी सुरुवातीत तसे हळूहळू, म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणा की मी क्लास वन अधिकारी होते, पण आपल्याला आपल्याला माहीत पाहिजे की त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन किती आहे, आपण अभ्यास करू शकतो की नाही तेवढा फर्स्ट टाइम. मग नाही तसं जर आपल्याला थोडं डिमोटिवेशन येत असेल तर मग ग्रुप सी पासून सुरुवात करावी. ग्रुप किंवा एक पोस्ट मिळाल्यावर आपल्याला कसं स्वतःवरती कॉन्फिडन्स होतो, मग आपण हळूहळू सगळे एक्झाम एकामागोमाग एक क्लिअर होत जातात. पण बेसिक सगळं आधी अभ्यास क्लिअर झालेला पाहिजे, तुम्हाला एक प्रॉपर नॉलेज असायला पाहिजे की काय रीड करायचं आणि किती वेळ रीड करायचं ते.
आता पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, जसं पूर्वपरीक्षामध्ये तुम्हाला टेक्निकल बॅकग्राऊंड तर नाही आहे, पण नॉन टेक्निकल बॅकग्राऊंड असल्यामुळे ते आणि टेक्निकल बॅकग्राऊंड याला कसं तुम्ही अभ्यासाला बॅलन्स ठेवलं तुमच्या अभ्यास याच्यामध्ये?
सर म्हणजे स्कूलमध्ये पण इवन मला हिस्ट्री, जॉग्रफी हे सब्जेक्ट आवडायचे, पण त्यांचा सोर्स कसा म्हणजे स्कूलमध्ये आपल्याला लिमिटेड असतं. म्हणजे इवन मला मार्क्स पण चांगले आहेत पण ते लिमिटेड असतात. फॉर एक्झाम्पल आता एक टॉपिक अठराशे सत्तावन्नचा उठाव, त्याच्यामध्ये आपल्याला इन हाफ पेज किंवा एक टेन टू फिफ्टीन लाईन्स दिलेलं असतं. पण एक स्पर्धा परीक्षेला कसं असतं, त्या टॉपिकची पूर्ण पार्श्वभूमी, त्याचे परिणाम काय झाले भारतात किंवा जगावर, इथे सगळा अभ्यास माहीत असतो, म्हणजे त्याचा सगळा अभ्यास करावा लागतो. तर माझं बॅकग्राऊंड टेक्निकल असल्यामुळे मला थोडं त्याचा डिफिकल्टी येत होता. मग सुरुवातीला आपल्या जेवढं म्हणजे मला जास्त रिडिंग करावी लागली, उलट मेन्स अभ्यासापेक्षा प्रीला जास्त अभ्यास करावा लागतो, कारण की कॉम्पिटिशन प्रीलाच असते खरी. आणि स्पर्धा परीक्षा असं आहे की तुम्हाला सिलेक्शन नाही करत, तुम्हाला सिलेक्शन म्हणजे घेत नाही, ते तुम्हाला बाहेर काढते. ही प्रोसिजर असं आहे की तुम्हाला बॅकआउट केलं जातं की म्हणजे सिलेक्शन. बाकी आपल्या स्कूलमध्ये कसं एक्झाम्स असतात की हां तुमचे रँकिंग दिलं जातं, इथे तुम्हाला बाहेर काढलं जातं. त्याच्यामुळे सर टेक्निकलमध्ये हे सगळं नसतं. म्हणजे एक्झाम कॉलेजचं कसं असतं इंजिनिअरिंगचं सर, तुम्ही एक्झामच्या आधी एक वीक अभ्यास केला होऊन जातं, तुमचे मार्क्स बेटर पडतात. पण स्पर्धा परीक्षेला कंटिन्यू तुमचा एफर्ट्स असावे लागतं. एक तुम्हाला वर्षभर सातत्याने रोज अभ्यास करावा लागतो, रिव्हिजन असावी लागते, त्याचं तुम्ही टेस्ट द्यावं लागतं, त्याचं अनालिसिस करावं लागतं. मग तुमचं कुठे कमी पडतंय काय, त्याच्यावर शिक्षकांकडून मार्गदर्शन घेऊन तसं अनालिसिस करून पुन्हा प्रयत्न करावे लागतात.
हे करत असताना जेव्हा तुम्ही ती स्पर्धाविषयी तयारी करत होते तरी दिवसाला तुम्ही किती टाइम दिला स्वतःसाठी आणि ऑब्व्हियसली अभ्यासासाठी, किंवा ज्या पण एक्झामला तुमचा फोकस होता, जे ड्रीम पोस्ट होती तुमची, त्यासाठी तुम्ही किती टाइम डेडिकेट केला तरी?
सर टाईम म्हणजे माझं कसं क्वालिफिकेशनमध्ये माझं इंटर्नशिप चालू होती, माझा जॉब चालू होता, त्याच्यामुळे मला तो सर जास्त टायमिंग तर नाही देता आला. पण माझा थोडा अभ्यास म्हणजे एक मी क्लासेस करत होते, त्याच्यानंतर संध्याकाळी, मग त्याच्यानंतर सकाळी उठून माझ्याकडे जे तीन साडेतीन तास भेटायचे तेवढ्या वेळात मग मी ठरवायचे की माझा टाइम मॅनेजमेंट चांगलं केलं होतं मी की तेवढ्या वेळात तेवढा सब्जेक्ट झालाच पाहिजे. आणि माझं वीकली टार्गेट फिक्स होतं, नाही झालं तर ते संडेला कंप्लीट करायचं. हां, मग दर सॅटर्डेपर्यंत माझा टाइम टेबल फिक्स, तेवढ्या तीन तासात रोज वेगवेगळा सब्जेक्ट, किंवा जसं तुमचं आपल्याला माहिती की आपला कुठला सब्जेक्ट वीक असतो, स्ट्रॉंग असतो, कुठला टॉपिक आपला मागे आहे, याच्यात मार्क्स जास्त पडू शकतात कमी, त्याचप्रमाणे सर वीकली टार्गेट बनवायचे, नसेल कंप्लीट मग ते संडेला कंप्लीट करायचं, नेक्स्ट वीकला नेक्स्ट टार्गेट.
अ, स्पर्धा परीक्षेमध्ये चालू घडामोडीचं महत्त्व खूप असतं, तर तुम्ही त्याला कसं डेली बेसिसला तुमचं मेंटेन केलं तुमच्या?
डेली बेसिस सर म्हणजे आता ऑनलाईन्स असतात, ऑनलाईन आपल्याला करंट अफेअर वाचायला भेटतात, न्यूजपेपर असतात किंवा आपण टेलिग्राम असे आणि खूप सारे सोर्सेस आहेत ज्याच्यावर, हां, मॅगझिन्स आहेत ज्यात ज्यातून आपल्याला अनेक माहिती मिळत जाते चालू घडामोडीची. मग आपण डेली जे काही वाचतो ते एक शॉर्ट शॉर्ट नोट्स त्याचे जर तयार केलं सर डेलीच्या डेली, तर ते खूप फायदेशीर होतं. कारण की तुम्ही आपण म्हटलात की मी पंधरा दिवसाच्या किंवा महिन्याच्या एकदाच वाचते, तर ते वाचणं खूप डिफिकल्ट जातं. त्याच्यापेक्षा रोजच्या रोज चालू घडामोडी आपल्याला माहीत असतात, आपण जगाबरोबर अपडेट पण होत जातो आणि आपल्या शॉर्ट नोट्स प्रिपेअर केलं तर एक्झामसाठी पण खूप युजफुल असतात सर.
आता तुम्ही ज्या पदावर कार्यरत आहात, या पदावर कार्यरत असणं आणि तुम्ही जो अभ्यासक्रम शिकत होते याच्यामध्ये काय साम्य आहे, नेमकं डिफरन्स काय? प्रॅक्टिकल वर्क आणि अभ्यास याच्यामध्ये थोडासा डिफरन्स जर सांगितला तर बेटर असेल.
सर म्हणजे आपण अभ्यास करतो पण त्या अभ्यासाचं एक्झिक्युशन हे वर्कमध्ये होतं. अभ्यास आपण नाहीतर काही मुलं म्हणतात सर इथे फक्त काय हे सगळं हिस्ट्री आहे, हे आन्सर्स लिहून काय होतं. तसं तर खूप लोकांचं सर म्हणणं आहे की हिस्ट्रीमध्ये हिस्ट्री वाचून काय उपयोग आहे, म्हणजे उपयोग काय, पण हिस्ट्रीतून आपल्याला अनुभव असतात खूप लोकांचे मागचे, या अनुभवांचे परिणाम काय झाले असतात त्या आपल्याला शिकायला मिळतं आणि पुढे भविष्यामध्ये जर तशी परिस्थिती आलीच तर त्याला कसं टॅकल करायचं आणि त्यांनी काय डिसिजन घेतलेले, त्याचा इम्पॅक्ट काय झाले हे आपल्यामुळे करतात. जिओग्राफीमुळे कसं सर आपल्याला पोस्टिंग, आज मी स्टेट गव्हर्नमेंटमध्ये जॉबला आहे, उद्या सेंट्रल लागले तर मला प्रत्येक प्रदेशाची भौगोलिक परिस्थिती माहीत असेल, तिथले स्पॉट्स माहीत असतील, तिथल्या कंडिशन्स काय आहे, तिथल्या लोकांना कशाची गरज आहे किंवा कशाची नाही आहे, ह्या गोष्टी आपल्याला माहीत असतात किंवा त्या प्रदेशाबद्दल, तिथल्या वातावरणाबद्दल, तिथले समाज कसा आहे, याची सगळी माहिती आपल्याला जॉग्राफीतून मिळते. सर पॉलिटी तर हा म्हणजे तुम्हाला प्रत्येक लाईफच्या प्रत्येक स्टेजमध्ये म्हणजे तुम्हाला पर्सनल पासून ते प्रोफेशनल पर्यंत सगळीकडे उपयोगात होतो आणि म्हणजे तुम्हाला अवेअरनेस चांगला होतो की तुम एखादा पर्सन जर आपल्याला काही म्हणत असेल तर आपल्याला कायद्यानिशी माहीत असतं की आपल्याला एक्झॅक्टली काय बोलायचं आहे, की कुठल्या कायदा अंतर्गत येतं. त्याच्यामुळे पॉलिटी हा तर खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे. मग इकॉनॉमिक्स जर आता सध्या हे डिजी हां इकॉनॉमिक्स जर नसेल तर सर काहीच उपयोग नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सध्या डिजिटल इंडिया चालू आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना इकॉनॉमिक्स मतलब बेसिक सगळ्यांना असं माहीत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे सर सगळे सब्जेक्ट आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट होतातच. आणि वर्कमध्ये सर आता समजा आपल्याला एखादा एस्टिमेट बनवायचं झालं, काय झालं तर थोडं इकॉनॉमिक्सचा कन्सेप्ट हां बनवतात.
पुढच्या. जेव्हा तुम्हाला आता हे जे पद मिळालंय, तुम्ही याच्यावर सॅटिस्फाईड आहात की अजून तुमचा पुढचा प्रयत्न काही चालू आहे?
नाही.
कुठल्या एक्झामसाठी तुम्ही तयारी करता?
नाही सर, मी अजून पुढे U P S C, M P S C ह्या दोन्ही एक्झाम्स देणार आहेत सर. हां, क्लास वनच्या एक्झामसाठी पोस्टिंगसाठी जाईल.
त्यासाठी काय कसं स्वतःला आता बॅलन्स ठेवतात? म्हणजे जे विद्यार्थी ऑलरेडी पदावर असतात, काही क्लास टू किंवा क्लास थ्री पदावर, या विद्यार्थ्यांची इच्छा असते की क्लास वन पद काढणं आवश्यक आहे ते, पण त्यासाठी मग त्यांनी कसं मॅनेज करायला हवं हे तुम्हाला, तुम्ही कसं मॅनेज करणार आहात?
सर, प्रथमतः तर मी जॉबला लागले. माझा जॉब टायमिंग तर सर गव्हर्नमेंटचं office most of five thirty six ओ क्लॉकपर्यंत सगळे संपतात. मग तिथे ट्रॅव्हल मुंबईत असल्यामुळे थोडं ट्रॅव्हलिंगचा थोडा कन्व्हिनियंट जातोच, एक दीड दोन तास जातं. एक तुम्ही संध्याकाळी दोन तास, सकाळी दोन तास स्वतःसाठी जर काढलेत तर, आणि सर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण थोडे रीड करू शकता. हां, म्हणजे काहीच नाही तर तुम्ही चालू घडामोडी नक्कीच वाचू शकता.
क्विज सॉल्व
हां, क्विज सॉल्व्ह करू शकता किंवा तुम्ही दैनंदिन एखादी घड
कारण खूप विद्यार्थी ते रिझन देतात की ऑब्व्हियसली आता ह्या पोस्टवर करत असताना मला खूप जबाबदाऱ्या सोपवल्या जातात, मग मी क्लास वनची तयारी करू शकलो नाही, हे असतात. मग त्या ते तुम्ही कसं बॅलन्स करत आहात?
अभ्यास तर सर करावाच लागतो. जर आपल्याला पोस्ट पाहिजे तर त्यासाठी सॅक्रिफाईस करावंच लागतं. आता तुम्ही कुठेही जॉबलाच, एक तुम्ही प्रायव्हेटला जॉबला जा, गव्हर्नमेंटला जॉबला जा, स्ट्रगल हे सगळीकडेच आहे. त्यातून तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर ते स्ट्रगल तुम्हाला फेस करून थोडं आपले ड्रीम जे काय आहे म्हणजे बाकीच्या गोष्टी त्या सॅक्रिफाईस करून आपल्या ड्रीम्सकडे जाण्याचं आपलं काम आहे, ते सर कंप्लीट करावंच लागेल आपल्याला.
जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये नवीन येतात, या विद्यार्थ्यांनी सुरुवातीपासून कुठल्या गोष्टींना प्राधान्य देणं गरजेचं, त्यांची सुरुवात कशी, त्यांनी कुठल्या गोष्टींना प्रायोरिटी द्यायला, प्री मेन सिलेबस आपण म्हणतो, सिलेबस डिकोडेड आहे, ह्या सर्व गोष्टी आहेत, परंतु त्याच्यामध्ये जे सातत्य ठेवणं, सराव करणं हे किती आवश्यक आहे, कन्सिस्टन्सी कशी मेंटेन करणं गरजेचं आहे?
स्पर्धा परीक्षेचं सर मूल मंत्रच हा आहे की तुमच्याकडे संयम असायला पाहिजे आणि तुमच्या अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ऑलवेज असायला पाहिजे. कारण की कसं होतं, सुरुवाती सुरुवातीला सर अभ्यास करताना सगळ्यामध्ये खूप जोश असतो की नाही मी अभ्यास करू शकते, माझं सगळं होईल, इव्हन मी डेप्युटी कलेक्टर बनेन, मी डीवायएसपी बनेन, मी तहसीलदार बनेन, हे सगळेच म्हणतात. पण सर जसं जसं अभ्यास पुढे जातो, एक तीन महिने चार महिने उलटतात, हा त्यानंतर रिअलाइज होतो की एवढा सिलेबस वाचतंय, रीड होत नाही. मग आपल्याबरोबर जी मुलं आहेत, एका आपल्या एखाद्या टेस्टला मार्क्स कमी जास्त होतात, मग आपण डिमोरलाइज होतो. हे सर खूप साऱ्या गोष्टी चालू असतात. त्याच्यामुळे कसं आहे, अभ्यास ही अशी गोष्ट आहे की आपल्याला जर करायचं असेल, आपल्याला जर एखादी पोस्ट मिळवायचीच असेल तर मग पहिल्या दिवसापासून कंटिन्युअस अभ्यास करायला पाहिजे. मी नाही म्हणत की तुम्ही दिवसातले सात ते आठ तास अभ्यास करा, नाही, तुम्ही दिवसातले चार तास अभ्यास करा, हां, पण प्रोडक्टिव्ह अभ्यास असला पाहिजे आणि रोज करायला हवा तो.
पण प्रॉडक्ट
कारण की तुमचा जसा गॅप पडतो ना, हां, कारण की स्पर्धा परीक्षेमध्ये कॉम्पिटिशन आहे. आपण जर एक दिवस नाही अभ्यास केला तर लाखो विद्यार्थी असतात जे रोज अभ्यास करत असतात आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्या रिझल्टवरती पडतो. त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते. आणि कसं रोजचा सराव केला नाही, आपल्या एखादी गोष्ट एक दिवसात एक दिवसात ती जर केली आपल्याला त्याला जास्त टाइम लागतो. आता सपोज एखाद्याला जर हिस्ट्री हार्ड जात असेल समजायला, कारण मोस्ट ऑफ टेन्थ नंतर मोस्ट ऑफ हिस्ट्री कोण घेत नाही, आर्ट्स जे विद्यार्थी सोडले तर मग आपल्याला हिस्ट्री समजायला थोडा वेळ जातो. तर पहिल्या दिवशी जर आपल्याला तो टॉपिक कव्हर करायला एक तास लागत असेल तर रोज कन्सिस्टन्सी असेल तर तो तो टॉपिक आपल्याला थोडं वीस मिनिट पंधरा मिनिटात संपतो. आपला टाइम पण वाचतो, अभ्यासामधला स्टॅमिनाही वाढतो आणि सर मग त्याचा स्पर्धा परीक्षेमध्ये खूप सारा शेवटी फायदा होतो सर रिझल्टला. रिझल्ट येण्यामध्ये कन्सिस्टन्सी खूप महत्वाचं काम बजावतं.
आणि ज्या विद्यार्थ्यांना अपयश येतं ते स्पर्धा परीक्षा सो- अ, करणं सोडून देतात, तर ह्या विद्यार्थ्यांसाठी काय मत आहे तुमचे?
सर बघा, म्हणजे आता स्पर्धा परीक्षा टाइम घेते. स्पर्धा परीक्षा सक्सेस कुठलंही सक्सेस ऑलवेज टेक्स टाइम. तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी परिश्रम करावेच लागतात आणि त्याला टाइमही तेवढा सफिशियंट द्यावा लागतो. ॲटलिस्ट तुमचे नाही म्हटले, एकतर कसं असतं, जर आपल्याला मी म्हटले की माझं ग्रॅज्युएशन आता एकवीस बावीस वर्ष कंप्लीट होतं, त्याच्यानंतर द्यायचे, तर मग माझं त्याच्या आधी एक दीड वर्ष प्रिपरेशन असलं पाहिजे, मग मी ते दिलं पाहिजे. नाहीतर असं होणार की माझे एक्झाम आता जस्ट माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय, आता एम पी एस सीची ॲड येते, यू पी एस सीची ॲड येते, मी एक्झामचा फॉर्म भरते, एक्झाम देते, तर असं नाही होत सर. आधी कंटिन्यू त्याचा आपल्याला सगळं प्रॉपर नॉलेज असलं पाहिजे, शिक्षकांकडून सर गायडन्स घेतलं पाहिजे, काय अभ्यास करायचा, एक्झामची डिमांड काय आहे, त्या डिमांड आपल्याकडून फुलफिल होतात की नाही. हां, एक स्पर्धा परीक्षेचं सर मुळात पास होण्याचं हेच रिझन आहे की एक्झामची डिमांड जर आपल्याला समजली तरच आपण एक्झाम क्वालिफाय होऊ शकतो. नाहीतर असे अनेक विद्यार्थी आहे जे आयुष्यात चार पाच वर्ष घालवतात आणि हा स्पर्धा परीक्षेचा एज म्हणजे आपण ज्या एजमध्ये प्रिपेअर करतो ते लाईफमधल्या सगळ्यात क्रुशल एज आहे सर. आपलं करिअर तिथून डिसाईड होतं. जर एखादा विद्यार्थी सर एक वर्ष फेल होते, दोन वर्ष फेल होते, तर त्याचा तो त्यांनी अभ्यास कंटिन्यू ठेवला पाहिजे सर, कारण सक्सेस लगेच भेटत नाही, थोडं परिश्रम करावे लागतात. कधी हा लक फॅक्टर सर मॅटर करतो, पण पॉईंट वन पर्सेंट, नव्याण्णव टक्के सर आपल्याला मेहनतच करावी लागते. त्याच्यामुळे सर सगळ्यांनी थोडा संयम बाळगला पाहिजे. आणि आता स्पर्धेचं युग आहे, थोडं आपल्यामधून थोडी आपल्याकडे काहीतरी कमतरता असतात, त्या कम आपण कुठे कमी पडतो, कुठल्या सब्जेक्टमध्ये कमी पडतो, आपल्याकडून काय चुका होतात, त्या चुका जर आपण समजून घेतल्या आणि टाळल्या तर आपल्याला नक्कीच सर यश भेटेल.
आता जेव्हा तुम्हाला पोस्ट भेटली तेव्हा सर्वात पहिले आनंद जो आपल्या पालकांना होतो, असा जो तुम्ही अनुभवला असेल तुमच्या रिलेटिव्हमध्ये, ज्या तुमच्या प्रतिक्रिया आल्या असतील त्यांच्याकडनं, आईवडिलांना कॉल आले असतील, कॉंग्रॅच्युलेशनसाठी आले असतील, त्याबद्दल एक तुमचा अनुभव शेअर करा.
सर म्हणजे आता गव्हर्नमेंट जॉब लागणं सध्या तर ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही पोस्टला लागा, क्लास वन पासून ते क्लास डी पर्यंत कुठल्याही पोस्टला लागला तरी मग खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण सध्या कॉम्पिटिशन एवढे आहे. प्रायव्हेट जॉब्स आहेत पण त्याच्यामध्ये सिक्युरिटी नाही, मग त्याच्यामुळे गव्हर्नमेंट जॉब लागल्याचा आनंद तर नक्कीच होता सर. घरच्यांना ॲक्च्युली माझ्या आई वडिलांना आनंदी बघून मला खूप आनंद वाटला की म्हणजे लाईफमध्ये त्यांनी एवढं आमच्या शिक्षणासाठी स्ट्रगल केलं, हा त्यांनी त्यांचे ड्रीम्स सॅक्रिफाईस केले, म्हणजे ऑलवेज प्रत्येक वेळी ते सॅक्रिफाईस करत गेले आणि ॲटलिस्ट त्यांची इच्छा होती की मला जॉब लागावा, त्यासाठी त्यांनी खूप एफर्ट्स पण दिलेले. मग ते नक्कीच त्यांना खूप आनंद झाला आणि तो आनंद मी बघितला. मग मला ॲक्च्युली आपण त्यांनी एवढं एवढे वर्ष जे काही केलं त्याचं काहीतरी त्यांना सार्थक झालं, त्याचा खूप आनंद आहे सर.
रिअली खूप छान, खूप छान. नाही, नक्कीच तुमच्या ह्या जी जर्नी आहे तुमची, ही खरंच म्हणजे मेमोरेबल जर्नी आहे. याच्यातनं खूप काही ज्या विद्यार्थिनी जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणे यांनी नक्कीच त्याचा आढावा घ्यावा. कारण की आम्ही असंही पाहतो मॅम, खूप काही मुली मुलींना असं म्हणजे स्पेशली कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी सपोर्ट भेटत नाही, जे मुलं काही ना काही करतात. पण आता तसं मुलींचं प्रमाण वाढलेलं पण आहे.
पहिलेपेक्षा पहिले जो होता, जो बघण्याचा दृष्टिकोन होता तो खूप कमी होता, पण आता जे विद्यार्थिनी आता एंट्री मारतात स्पर्धा परीक्षेमध्ये आणि मोस्टली आपण पाहतो class one officer, class one, जसं यू पी एस सीमध्ये पाहतो आपण मुलींचे क्रमांक कुठे ना कुठे आहेत, म्हणजे ते आता जे वातावरण आहे ते खरंच आता खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांनी बी याचा जर नक्कीच फायदा घेतला तर जसं चेकर मॅडमांना जो सक्सेस भेटला आहे तसंच तुम्ही त्यांच्याकडनं ह्या गोष्टी जर केल्या, यांचे जे अनुभव त्यांनी शेअर केले हे जर तुम्ही इम्प्लिमेंट केले, एक्झिक्यूट केले, नक्कीच तुम्हाला देखील फायदा होऊ शकतो. मॅम, जाता जाता एक लास्ट की ह्या विद्यार्थ्यांनी स्टार्टिंग आणि एंडपर्यंत कुठल्या छोट्या गोष्टी, अ, कुठल्या छोट्यापासून तो मोठ्या गोष्टी मेंटेन करायला पाहिजे, एक छोट्याशा याच्यात एक कंक्लुजन देऊन द्या.
सर, मी तर हाच सल्ला देईन की पहिलं मा- म्हणजे मी अभ्यास करत असताना सुरुवातीला एक अभ्यास आपला कसं, मी जॉब करत असल्यामुळे थोडं अभ्यासामध्ये डिस्ट्रॅक्शन आलं होतं, आपली सवय तुटते सर. मग मी सुरुवातीला माझा बराचसा वेळ की फोन स्क्रोलिंगमध्ये जायचा.
यस.
म्हणजे हल्ली सोशल मीडिया खूप ट्रेंडिंगला आहे.
काय?
मग आपण एक स्पेसिफिक टाइम ठरवला पाहिजे की आपल्याला सोशल मीडियावर किती वेळ ऍक्टिव्हेट राहते, कारण की हल्ली सगळे ट्रेंड आहे. हा डिस्ट्रॅ खूप मोठं डिस्ट्रॅक्शन आहे. त्याचा इम्पॅक्ट फक्त आपला वेळ जातो असं नाही, वेळेबरोबर आपल्या अ, म्हणजे मेंदूची क्षमता थोडी आपण डायव्हर्ट होतो, प्रत्येक गोष्टीत आपले तेच विचार असतात. तर थोडं म्हणजे बघा, मी असं म्हणत नाही की सोशल मीडिया पूर्णच बंद करा, पण दिवसातला एक सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास, एक स्पेसिफिक टाइम लिमिट असेल. कारण सर आपण रील स्क्रोल करायला गेलो असं एक रील बघता बघता सर अर्धा तास तर नक्कीच संपतो. मग असं तिथे एक टाइम आपला खूप वेस्ट होतो. आणि अभ्यास आपण, मी म्हणेन की आपण जो काही आपल्याला जी काही पोस्ट प्रत्येकाची ड्रीम रोज आहे त्यासाठी एक प्रॉपर प्लॅनिंग असली पाहिजे आणि ती प्रॉपर एक्झिक्यूट झाली पाहिजे. कारण की सर कॉम्पिटिशन खूप आहे, मार्गदर्शन करणारे खूप आहे आणि खूप खूप सारी मुले म्हणजे अभ्यास करतात जे प्रॉपर, पण आपण एकदम त्या आपल्यामध्ये काय क्वालिटीज आहेत त्या आपल्याला स्वतःला माहित असतात, त्या क्वालिटीज वापरून आपल्याला काय बेस्ट देता येईल ते खूप इम्पॉर्टंट आहे.
करणं गरजेचं आहे. खूप
आणि सर टाइम मॅनेजमेंट हे तर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की अभ्यास सगळेच करतात पण त्यातलं किती प्रोडक्टिव्ह आहे. आणि आपण सर थोडा टेस्ट सिरीज वगैरे जर जॉईन केला किंवा तर त्या दिला तर आपण जो काही अभ्यास केला त्यातून आपल्याला त्याचं अनालिसिस होतं, आपल्याला कुठे मार्क्स कमी पडतात, आपण कुठे कमी पडतोय, त्याचं आपण अनालिसिस झाल्यावरती त्याच्यामध्ये त्या आपल्या ज्या चुका झाल्या त्या सुधारून त्याच्यावरती जर प्रॉपर एक्झिक्युशन केलं तर सर नक्कीच आपला रिझल्ट येईल.
खूप छान, खूप छान मॅम. तुमचा हा जो एक्सपिरियन्स आहे हा नक्कीच सर्व विद्यार्थी त्याचे इम्प्लिमेंट करतील. ओके, thank you ma'am, तुम्ही आम्हाला आज टाईम दिल्याबद्दल. नक्कीच आपल्या ह्या विद्यार्थ्यांनी सर्वांनी याच्यामधनं काहीतरी एक एक स- म्हणतात ना, एक गुण घेणं गरजेचं आहे आणि ते इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. नक्कीच तुम्हाला बी चांगल्या पदावर तुमची ही नियुक्ती होईल. Thank you very much.
नक्कीच.